दिनांक 5 जानेवारी 2025ला ध्येय प्रकाशन अकॅडमी महाराष्ट्र संचलित आया.एम.विनर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेत महाराष्ट्रातून 1,65,721 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्याचा निकाल 2 मार्च 2025 रोजी जाहीर झाला. 8 मार्च 2025 रोजी राज्यस्तरीय, विभागस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय व केंद्रस्तरीय मेरिट लिस्ट लागल्या. त्यातील 7,000 विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय बक्षीस वितरण सन्मान सोहळा व कर्तव्यदक्ष अधिकारी सन्मान सोहळा वार रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी संपन्न होणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यस्तरीय बक्षीसपात्र गुणवंत विद्यार्थ्यांचे आई-वडील, शिक्षक यांना बक्षीस समारंभास आमंत्रित केले जाणार आहे. हा सोहळा 23 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते 3 या वेळेमध्ये स्वर्गीय विठ्ठल तुपे नाट्यगृह, माळवाडी, हडपसर, पुणे येथे संपन्न होणार असून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व प्रेरणा देण्याचे काम व एकच ध्येय विद्यार्थी विकास हा मूलमंत्र लक्षात ठेवून विद्यार्थ्यांची प्रगती घडेल व राज्यात आपलेच विद्यार्थी अग्रेसर राहतील, अशी माहिती ध्येय प्रकाशन अकॅडमी संस्थापिका माननीय सौ अर्चना सुदाम शेंडगे मॅडम यांनी दिली.
कितीतरी मोठ्या सणापेक्षा मोठा सण साजरा करावा असं कर्तृत्वान, असं यश आमच्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलं होतं. त्या यशामागे त्याची जिद्द, चिकाटी, मेहनत होती आणि त्याला साथ देण्यासाठी पालकांनी, गुरुजनांनी, शाळांनी आणि असणाऱ्या संस्थेच्या सर्व सदस्यांनी खूप सपोर्ट केला होता. आणि त्या रिझल्टमध्ये राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर आणि विभाग स्तरावर, केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर अशा 5 लेवलवर जवळपास 7,000 प्लस विद्यार्थ्यांनी मोठी अचिव्हमेंट केली गेली. राज्यामध्ये 172 विद्यार्थ्यांनी उच्चांक गाठला मग गुणवत्तेचा आणि पुन्हा एकदा साबित महाराष्ट्रामध्ये विनरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं गेलं. या निकालामुळे, ह्या विजयामुळे, ह्या अचिव्हमेंटमुळे विद्यार्थ्यांनी स्वतःचं, पालकांचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव उंचवलं गेलं. तालुका जिल्ह्याचंही राज्य पातळीवर नाव उंचवलं गेलं. अशा राज्यस्तरीय विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा पुण्याला होणार आहे. याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी विभागाचा आणि जिल्ह्यामध्ये आलेल्या विद्यार्थ्याचा सोहळा त्या ठिकाणी आनंद सोहळा होणार आहे, सन्मान सोहळा होणार आहे. आणि त्याचबरोबर तालुक्याला केंद्राचा आणि तालुक्याचा हा त्या ठिकाणी सन्मान सोहळा होणार आहे. बक्षीस वितरण समारंभामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक रिस्पेक्टेड त्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्याच्यासोबत त्याला केलेल्या मार्गदर्शनाबरोबर शिक्षकांचा, पालकांचाही त्या ठिकाणी काय होणार आहे, सन्मान होणार आहे. आणि हा आनंद सोहळा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर, तालुका स्तरावर आणि केंद्र स्तरावर ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलेले आहे, ज्यांनी ज्यांनी यश मिळवलेलं आहे, या सर्वच विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्याचबरोबर पालक, शिक्षक यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि 2026 पण या ठिकाणी आत्ता परीक्षेची तारीख 4 जानेवारी जाहीर झालेली आहे. ॲडमिशनही सुरू झालेले आहे. लवकर ॲडमिशन करून पुन्हा एकदा नवीन मोहिमेला सुरुवात करूया, नवीन अचिव्हमेंट मिळवूया आणि एक असा एक इतिहास रचूया. आणि त्यासाठी सदैव ध्येय परिवार आपल्या सोबत आहे. सर्वांना all the best. Thank you very much.
Nilesh Vitekar, Janshakti, Ahilyanagar.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.